रामकृष्ण हरी. आजच्या दिवशी हे नाही पिलं तर काय केलं, मी असं का म्हणत आहे तुम्हाला नक्की कळेलच पुढं. शुभ सकाळ सर्वांना. आज आहे वेळ अमावस्या आणि आज आमच्या इकडे शेतात जेवायला जातात. हा सण आमच्या इकडे खूप मोठा सेलिब्रेट केला जातो. हा सण लातूर आणि लातूरच्या काही जवळपासच्या गावामध्ये केला जातो. पहा, पहाटेचे 5 वाजलेले आहेत आणि सकाळपासूनच या कार्यक्रमाची सर्वजण तयारी करतात. या सणादिवशी छान जेवायला बनवून शेतामध्ये जेवायला जातात. आता मी उठेपर्यंतच आमच्या आईनी छान आवरून घेतलं होतं सर्व. नंतर त्यांनी चहा वगैरे केला, आम्ही दोघींनी मस्त पिला. तोपर्यंत बरेच कामं आवरून झाली होती. खीर ही मस्त चुलीवर शिजवली जात होती. अशी चूल पाहून अगदी जुन्या दिवसांची आठवण झाली बरं का. आता जुन्या पद्धतीच्या जे काही फळ, मुटका, दिवे वगैरे बनवायचे असतात ते सर्व आईच करतात. बाकीची कामं असतात ते मी करते. आई भरपूर हेल्प करतात बरं का मला. सगळी कामं अशी पटापट आवरून घेतली आणि हे ज्या जुन्या पद्धती आहे ते नवीन नवीन पिढीला माहीत होतात अशा सणांमुळे. त्यांनी बाकीचं सर्व आवरून घेतलं आणि आज अमावस्या दिवशी सर्वात महत्त्वाचं म्हणजे आंबील असते. आंबील म्हणजे काय तर सर्वात पहिल्यांदा मी टाकलेला फोटो. आजच्या दिवशी ह्या गोष्टीचा खूप मान असतो आणि खूप उत्साहानं लोक एकमेकांकडे ही आंबील पिण्यासाठी येतात. आता पहिलं आम्ही बैलगाडीनं शेतात जायचो, पण आता गाडी आहे, बैलगाडी नाही. नंतर आम्ही शेतात वगैरे पोचलो, ताई वगैरे आले होते.
आणि सणासुदीला
सणासुदीला आपल्या जवळचे नातेवाईक आपल्याबरोबर असतील तर कार्यक्रमाला आणखीनच मज्जा येते बरं का. तसंच ताई आल्या होत्या, त्यामुळे हा सण आणखीच दुप्पट आनंदाने सेलिब्रेट करता आला. छोट्या मोठ्या गमती जमती करत आम्ही गाडीतलं सामान वगैरे उतरून घेतलं. पहा हे बहीण भाऊ किती छान सामान उतरत आहेत ना. गाडीतलं सामान वगैरे उतरून झालं आणि खोप करून त्यामध्ये पांडवांची पूजा करतात. तशा पद्धतीने सासऱ्यांनी मस्त अशी खोप बनवून घेतली. त्यानंतर पाची पांडवांची पूजा केली जाते. शेतातून आपल्याला वर्षभरासाठी अन्नधान्य भेटतं ना, त्या काळ्या आईसोबत आज जेवण करण्याचा, तिला नैवेद्य दाखवण्याचा आजचा दिवस असतो. छान पांडवांची पूजा वगैरे सुरू झाली. पूजा वगैरे सर्वांनी केली, दर्शन घेतलं, सगळीकडे नैवेद्य वगैरे दाखवून घेतलं आणि ते सगळं आवरलं की नंतर आम्ही जेवणाचं तयारी केली. जेवण करण्या अगोदर मस्त थोडेसे फोटो वगैरे काढून घेतले. आता शेतात कधीतरी गेलं की नवलच वाटतं. आमचं शेत हे घरापासून थोडंसं दूर अंतरावर आहे, त्यामुळं सारखं सारखं जाणं काही नाही होत, पण कधीतरी गेलं तर खूप मज्जा येते.
फोटो वगैरे काढून झाले आणि त्यानंतर शेतामध्ये मस्त अंगत पंगत बसली. सर्वांनी हसत खेळत मस्त जेवण केलं. आजच्या जेवणाचा मेनू होता गव्हाची खीर, मोकळी वांग्याची भाजी, चपाती, वरण भात, जिलेबी आणि आंबील. सर्वांनी मस्त असं जेवण करून घेतलं आणि त्यानंतर त्यांचे फ्रेंड वगैरेही आंबील पिण्यासाठी आले होते. नंतर सर्वांचं आवरलं की आम्हीही जेवण करून घेतलं. सर्वांचं जेवण झालं की थोडे फोटो वगैरे काढले आणि मस्त शेतात असं फिरलो. रोजच्या दिवसांपेक्षा आजचा दिवस खूप वेगळा होता, मस्त होता. दरवर्षी आम्ही खूप उशिरा शेतातून घरी येतो, पण यावर्षी जरा लवकर आलो, कारण रिधीला छोटी होती आणि खूप वाराही लागत होता. तुम्हाला काय वाटतं, वर्षातून एक तरी दिवस आपण असं एन्जॉय करायला हवा. वेळ अमावस्या ही फक्त लातूरच्याच भागात नाही तर प्रत्येक भागात सेलिब्रेट केली जावी असं मला वाटतं. तुम्ही कमेंट करून सांगा नक्की तुम्हाला काय वाटतं. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रामकृष्ण हरी.